नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. नवीन स्टोरी चालू करत आहे, अजय संजना. अजय, अरे आज तुला कामावर जायचं आहे ना? आणि किती वर्ष एवढूशा पगाराची नोकरी करणार आहेस? लहानपणी तुझे बाबा वारले. आपली छोटीशी जागा आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चालू कर स्वतःचं. मी जिवंत आहे तोपर्यंत तुझं सगळं व्यवस्थित झालेलं मला पाहायचं आहे. लहानपणापासून अजयच्या आईने एकटीने घर सांभाळून अजयला वाढवलं. त्याला चांगलं शिक्षण दिलं, लहानाचं मोठं केलं. अजय त्याच्या आईला म्हणाला, आई अगं सध्या मला नोकरी करावीच लागणार आहे. तू पाहत आहेस ना, बाबा गेले तेव्हा घरावरती केवढं कर्ज होतं. ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याला राहतं घर विकावं लागलं. आता आपण राहतोय भाड्याच्या घरात. नोकरीसुद्धा सोडली तर खायचं काय आणि राहायचं कुठे? आपल्या जमिनीचा छोटासा तुकडा आहे, तेवढाच कुठे आपल्याकडे राहिला आहे. त्यात तुझा आजारपण, तुझा दवाखाना, औषध पाणी सगळं पाहावं लागतं. अजयची आई त्याला म्हणाली, अजय आता माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुझं लग्न लवकर होऊ दे, म्हणजे मी जायला मोकळी, नाहीतर तुला कोणाचा आधार नाही बाळा. अजय म्हणाला, आई असं नको ना गं बोलूच बरं. मी निघतो आता, मला उशीर होतोय आणि माझे प्रयत्न चालू आहेत. मी नक्कीच त्या जागेमध्ये स्वतःचं काहीतरी चालू करेन लवकरात लवकर. मला थोडासा वेळ दे. आणि अजय कामाला निघून गेला. डबासुद्धा तो नेत नव्हता जाताना. अजयची परिस्थिती थोडीशी बेताची होती. आधी घरामध्ये नुसती भरभराट होती, पण वडिलांनी नवीन बिझनेस चालू केला आणि त्याच्यामध्ये वडील पार डुबले. त्यांनी जेवढा पैसा त्या बिझनेसमध्ये घातला होता त्यात त्यांना खूप मोठा लॉस झाला. कर्ज भरपूर झाला आणि एवढा मोठा धक्का ते सहन करू शकले नाहीत, म्हणून त्यांना हार्ट अटॅक आला. तेव्हा अजय फक्त 3 वर्षाचा होता. अजयच्या आईला कुणाचाच आधार नव्हता. मग तिने राहतं घर विकलं आणि लोकांचं कर्ज परत देऊन टाकलं आणि माहेरी गेली. तर माहेरच्यांनी पण तिला, तुला कोणाचा आधार नाही, तू तुझ्या मुलाला घे आणि दुसरं लग्न कर, सरळ या भाषेमध्ये अजयच्या आईला म्हणाले. तुला पाहिजे तर आम्ही तुझ्यासाठी दुसरं स्थळ बघतो, पण इथे आम्ही तुला थारा देऊ शकत नाही. अजयची आई पूर्ण मनाने खचली होती बिचारी. तिचं वय फक्त 24 होतं. अजयच्या आईने साफ नकार दिला आणि म्हणाली, माझ्या मुलाला बापाचं सुख मिळणार नाही आणि मला सुख मिळेल कशावरून? माझं लेकरू आता फक्त 3 वर्षाचं आहे, त्याचे हाल मला करायचे नाहीत. तुमच्याकडे मी कायमची राहणार नाही. माझा मुलगा आता लहान आहे, मला कोणाचाच आधार नाही. मग मी कुठे जाऊ? मी माझ्या माहेरी जाणार ना. नालायक भाऊ भावजाईनी अजयच्या आईच्या तोंडावरती दरवाजा लावून घेतला आणि तिला म्हणाले, चालती हो, तुला इथे काहीच स्थान नाही. आणि तिचे आई वडील होते ते पण भावासमोर आणि त्याच्या बायकोसमोर काहीच बोलले नाहीत. आई वडिलांना सुद्धा खूप वाईट वाटलं. फक्त एक दिवसाच्या आश्रयासाठी ती अजयला घेऊन आश्रमात राहिली.
पावसाळ्याचे दिवस होते. अजय आणि ती दोघेही भिजत होते. अगदी ओलेचिंब झाले. मग तिच्याजवळ थोडेसे पैसे होते तेव्हा तिने मुंबई गाठली आणि तिला भरपूर अशी घरकामं मिळाली आणि अजयला घेऊन ती एका भाड्याच्या घरामध्ये राहायला लागली. अजय सुद्धा मोठा झाला आणि आपली परिस्थिती ओळखायला लागला. वयाच्या 12व्या वर्षापासून आईसोबत तोही कष्ट करायला लागला. लहान असल्यामुळे त्याला सुद्धा कोणी काम देत नव्हतं, पण अजयची आई हिमतीची होती. अजयचं कॉलेजचं शिक्षण सुद्धा पूर्ण झालं आणि त्याने लगेच नोकरी पकडली. आईला सुद्धा आता जास्त कामं होत नव्हती. आपल्या आईला आता सुखाचे दिवस दाखवायचे असं त्याने ठरवलं. वडिलांनी घेतलेली जागा तेवढी कुठे आधार होता त्या दोघा मायलेकांना. खरंच ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्या पाठीमागे दुनिया धावते, पण ज्याच्याकडे काही नसतं त्याला कुणाचाच आधार नसतो स्वतःशिवाय. हे अजयच्या आईने ओळखलं होतं. अजयचे वडील होते तेव्हा तिचं माहेरकडची मंडळी तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं करायची, कारण की तिच्याकडे भरपूर पैसा होता. पण जेव्हा तिला आधाराची गरज लागली तेव्हा त्यांनी पाठ फिरवली. अजय सुद्धा मोठा झाला. आईने त्याला स्वावलंबी होऊन जगायचं शिकवलं. कुणावर अवलंबून राहायचं नाही, कारण की या जगामध्ये कोणीच कोणाचं नसतं. अजयला सुद्धा आईचे विचार पटले आणि तो सुद्धा स्वावलंबी झाला. नोकरीला लागला. आईला थोडासा हातभार मिळाला. अजय कामाला आला की सगळे त्याचे कौतुक करायचे अगदी मनापासून. अजय त्याचं काम अगदी नेटाने करायचा, कारण की त्याला कामाची खूप गरज होती. काम नाही केलं तर ताटात भाकरी येईल का नाही अशी हालाकीची परिस्थिती त्याची होती. एके दिवशी आईचे रिपोर्ट आले तर आईला खूप गंभीर आजार झाला होता. अजयला तिथेच रडू कोसळलं आणि काय करावं असा प्रश्न त्याच्यासमोर पडला. आईचे उपचार लवकर केले नाहीत तर आई मरण पावणार होती. म्हणून अजय मिळेल ते काम करायचा आणि पैसे साठवायचा. अजय त्याच्या कामामुळे त्याच्या मालकाचा खूप लाडका झाला होता. पण ते सुद्धा आता खूप थकले होते. दोघे पण नवरा बायको वयस्कर होते. मुलगी त्यांना उशिरा झाली होती. तिला सुद्धा त्यांनी शिकण्यासाठी बाहेर पाठवलं होतं. आज ती भारतात परतणार होती. यायला थोडासा उशीर होणार होता आणि त्यांनी अगदी विश्वासाचा माणूस तिला आणण्यासाठी पाठवायचा म्हणून तिला आणण्याची जबाबदारी त्यांनी अजयकडे दिली. अजय म्हणाला, पण सर अहो मला घरी जायला उशीर होईल. मालक म्हणाले, अरे अजय, पण मी काय करू? इथे पाहतो आहेस ना, इथे कोणीच मला तसं वाटत नाही. तुझ्यावर मी विश्वास ठेवतो. तू एवढं काम कर ना माझं. आम्ही गेलो असतो रे, पण तू पाहतो आहेस ना माझा पाय फ्रॅक्चर आहे. अजय म्हणाला, ठीक आहे, मी जाईल तिला आणायला. घरी आईला फोन लावून सांगेल की मला यायला थोडासा उशीर होईल म्हणून. त्यांनी अजयचे आभार मानले आणि त्याला म्हणाले, तिला सुखरूप घेऊन ये.
अजयने घरी फोन लावून सांगितलं आईला. ती म्हणाली, अरे अजय, तू दिवसभर उपाशी असतोस, कशाला उगाचच नसती कामं घेतोस. तुला मी म्हणत असते डबा घेऊन जा, पण तू ऐकत नाहीस. अरे आपलं पोट कधी मारू नये, त्या पोटासाठी आपण जगत असतो ना. आणि उद्यापासून माझं ऐकलं नाहीस ना तर बघ. आणि आता काहीतरी खा. अजय आईला म्हणाला, आई खातो ग, तू नको काळजी करूस, मी बाहेर असतो, मला भूक लागली की मी खात असतो. मला यायला 11 तरी वाजतील, तू जेव आणि तुझी औषधं वेळेवर खा आणि झोप. ऑफिसच्या चाव्या अजयकडेच असायच्या. सगळे गेले आणि अजयने ऑफिस लॉक केलं. त्याला मालकाने फोर व्हीलरची चावी दिली होती. अजय फोर व्हीलर घेऊन एअरपोर्टवर गेला. तिथे एक तास बसून राहिला आणि त्यांच्या मुलीच्या नावाचा हातात बोर्ड घेऊन तिथे एअरपोर्टच्या लॉबीमध्ये थांबला. हाय हील घालून हातात बॅग घेऊन डोळ्याचा गॉगल वरती घेत तिने तिचं नाव वाचलं, संजना. आणि ती त्याच्या दिशेने यायला लागली. ती त्याच्या दिशेने येते हे त्याला दिसलं आणि त्याला कळलं की हीच सरांची मुलगी आहे. ती आली तशी ती त्याला म्हणाली, तुझं नाव अजय आहे ना? अजय म्हणाला, हो मॅडम, माझं नाव अजय आहे. अजयने तिच्या हातातली बॅग घेतली आणि गाडीमध्ये ठेवली आणि दोघे पण गाडीत बसले. दोघे पण गाडीमध्ये शांत होते. संजनासुद्धा अजयसोबत काहीच बोलली नाही. जसं घर आलं तसं अजयने तिचं सामान बाहेर काढलं आणि तिचे कपडे, तिचं राहणीमान एवढं स्टायलिश होतं की अजयलाच त्याची लाज वाटत होती. पण अजय विचाराने श्रीमंत होता. आपल्या कामाशी, आपल्या परिस्थितीशी तो एकनिष्ठ होता. आपली जशी परिस्थिती आहे त्यामध्ये राहणारा होता. अत्यंत साधा आणि सरळ असा अजय आणि तोंडात चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेली संजना. संजना आतमध्ये आली तशी तिने बाबांना मिठी मारली आणि बाबा तिला म्हणाले, how are you बेटा, मी आजारी आहे म्हणून तुला यायला जमलं ना? आईसुद्धा लगेच आली आणि तिलासुद्धा तिने मिठी मारली. संजना बाबांना म्हणाली, बाबा अचानक कसे काय पडलात हो तुम्ही बाथरूममध्ये आणि एवढा पाय फ्रॅक्चर झाला तुमचा? तिचं बोलणं मंत्रमुग्ध करणारं होतं. अजय त्याच्या मालकाला म्हणाला, सर आता मी घरी जातो. मालक अजयला म्हणाले, अजय थांब ना बाळा. त्यांनी मोबदला म्हणून अजयच्या हातावर 5,000 रुपये ठेवले आणि म्हणाले, राहू दे, नाही म्हणू नकोस. माझ्या लेकीला आणायला मीच गेलो असतो, पण मला जायला जमलं नाही. माझं खूप महत्त्वाचं काम तू केलं आहेस, राहू दे. अजयला सुद्धा खूप आनंद झाला आणि आईची औषधं सुद्धा त्याला आणायची होती. अजय आला तसं आईसुद्धा उठली आणि त्यांनी पैसे आईच्या हातात दिले. आईला म्हणाला, आई आता तुझे औषधं सगळी घेऊन येतो. औषधं संपली आहेत ना, तरी मला सांगत नाहीस ना? का असं करतेस ग? मला हवी आहेस तू, तुझ्यासाठी मी कष्ट करत आहे ना. अजयची आई म्हणाली, अजय अरे सगळा पैसा माझ्यावर उधळशील का? तुझ्या लग्नाला ठेव की काहीतरी जपून. तुझं लग्नसुद्धा आपल्याला करायचं आहे बाळा. अजय म्हणाला, आई तुझं फक्त एकदा ऑपरेशन होऊ दे. तुझं ऑपरेशन झालं की मला काही टेन्शन नाही. आणि सारखं लग्न लग्न म्हणून मागे लागू नकोस. मी पहिलं तुझं ऑपरेशन करणार आहे आणि मगच लग्न. त्याच्यासाठी मी काही करायला तयार आहे. कारण की मला जेव्हा तुझी गरज होती तेव्हा तू माझा हात घट्ट धरून ठेवलास. आता तुला माझी गरज आहे, मग मी तुला सोडू शकणार नाही. कारण की तू माझं जग आहेस. दुसऱ्या दिवशी अजय आईची सगळी औषधं घेऊन आला आणि आईला म्हणाला, आई, मी दुपारी लवकर येईल. आपण दोघेजण दवाखान्यात जाऊया, चेकअप करून घेऊ. पुढच्या महिन्यात तुझं ऑपरेशन करून घेऊयात आपण. डॉक्टरांनी सांगितलेली रक्कम साठवलेली आहे. आई अजयला म्हणाली, अजय, माझे आता किती दिवस राहिले आहेत? अजय आईला म्हणाला, आई, परत जर असे म्हणशील ना तर बघा, मी जर ह्या जगात न गेलो तर तुला चालणार आहे का? असं अभद्र का बोलतो आहेस रे? मला कोण आहे तुझ्याशिवाय? अजय पण आईला म्हणाला. मग आई, तू का असं बोलत आहेस? मला तरी कोण आहे ग तुझ्याशिवाय? तू माझं संपूर्ण जग आहेस. आज दुपारी येतो आणि आठवणीने डबा घेतला आहे बरं का, आवरून ठेव. आणि अजय कामाला सकाळी निघाला. ऑफिस उघडलं आणि मालक म्हणाले, अजय, संजना आज ऑफिसमध्ये येईल, तिला सगळं काम दाखवून ठेव. काही अडलं तर तिला मदत कर. मला दवाखान्यात जायचं आहे. माझ्यानंतर तिलाच तर सगळं सांभाळायचं आहे. असं चिंतेत आवाजात मालक अजयला म्हणाले. अजय मनातच म्हणाला, आता साहेबांना सांगू का नको की मला सुद्धा 3 वाजता घरी जावं लागेल? अजय विचारात होता. फोन चालूच होता. मालक तिकडनं हॅलो हॅलो करत होते. अजय, ऐकत आहेस ना तू मी काय म्हणतोय ते? अजय म्हणाला, हो सर, मी ऐकलं आहे. सर, एक परमिशन हवी होती तुमची. मालक म्हणाले, काय? आज माझ्या आईला सुद्धा दुपारी मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे चेकअपसाठी. तर मालक पुढे म्हणाले, अजय, तू उद्या घेऊन जाशील का? उद्या मी येणार आहे ऑफिसमध्ये. आज संजनासोबत थांब. तिला बाकीचं काही कळणार नाही जास्त. तू असलास की मला टेन्शन राहणार नाही. अजय म्हणाला, ठीक आहे. सगळा स्टाफ आला. संजनाने ब्रेकफास्ट केला आणि वडिलांना म्हणाली, बाबा, 5 वाजेपर्यंत मी घरी येणार आहे. मला शॉपिंगला जायचं आहे. जास्त वेळ मी ऑफिसमध्ये बसणार नाही. बाबा म्हणाले, बरं ठीक आहे बाई, पण तुला काही अडलं तर अजय तुला समजून सांगेल. संजना बाबांना म्हणाली, बाबा, तुम्ही काय हो त्या अजयला कामावर ठेवलं आहे? तो एअरपोर्टवर मला घ्यायला आला होता. काय त्याचा अवतार? बाबा तिला म्हणाले, संजना, तू त्याच्या कपड्यांवर ना त्याची पारख करू नकोस. खूप गुणी मुलगा आहे तो. आपल्या कंपनीमध्ये 5 वर्ष काम करत आहे. आपल्या कामाशी प्रामाणिक आणि एकनिष्ठ मुलगा आहे. कपड्यांवर ना लोकांची पारख होत नसते बाळा, तर त्याच्या आचरणावरना, वागण्यावरना, बोलण्यावरना त्याची पारख केली जाते. संजना बाबांना म्हणाली, बाबा सॉरी, पण मला जे वाटलं ते मी सांगितलं. थोडं थोडं काम शिकून घे त्याच्याकडनं. आणि मला शॉपिंगला जायचं आहे, तर कोण माणूस आहे का माझ्यासोबत यायला? कारण की बॅगा उचलण्यासाठी माझ्यासोबत कोणीतरी हवं आहे, नाहीतर माझे हात दुखतील. बाबा म्हणाले, सांगतो अजयला, कारण की तुझ्यासोबत दुसरा कोणाला पाठवणं म्हणजे मला रिस्की वाटतं जरा. त्याला सांगतो 5 वाजता तुझ्यासोबत यायला. तू लवकर शॉपिंग कर, तुला सोडेल आणि मग तो तसाच घरी जाईल. ही नवीन कथा मी चालू केली आहे. या कथेचे आणखीन भाग तुम्हाला ऐकायचे असतील तर तसं मला कमेंट करून सांगा. भरपूर कमेंट करा जेणेकरून मी ही कथा लिहिण्यास चालू करेल.